सर्वांचं Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी किचनसाठी वस्तू मागवलेली आहे. खूप लहान आहे, मला वाटलं मोठी असणार आहे. तर किचनसाठी डेकोरेशनसाठी आता दिवाळी येत आहे, तर उद्या सुरुवात करावी डेकोरेशनसाठी. तर बघूया यात आता कसं काय निघतंय. एकीकडे भीती पण वाटते की चांगलं असलं म्हणजे बरं आहे. तर हे अजून ओपन करायचं आहे,
काढू.
तर बघूया, सुरुवात करूया आपण. काय आहे ह्याच्यात नक्की बघू.
आता
ऑनलाईन मागवायचं बोलल्यानंतर थोडी भीतीच वाटतं, पण ते मला आवडलं होतं म्हणून मी किचनसाठी मागवलेलं, डेकोरेशनसाठी किचनच्या. थांब थांब रुद्र.
की
बापा अरे थांब, किचनचं तर लयच बारीक पाटी आहे. थांब रुद्र.
बाबा.
तर हे किचनसाठी मागवले बघा, किचनमध्ये लावायचे. आता बघूया ते आपली जागा होते ते.
काढ की आता ती बी काढ.
थांब रे. छान आहे तसं बघायला, फक्त साईज खूप लहान आहे. ठीक आहे, फक्त साईज खूप लहान आहे. तर आता आपण लावूया किचनमध्ये आणि बघूया आपलं किचन कसं दिसतंय.
बघून दे मला कसलंय.
थांब.
त्याला ही लावायचं असते सगळे.
छान आहे तसं, म्हणजे ठीक आहे, ओके, बऱ्यापैकी ठीक आहे.
थांब याला लाव.
तर आता बघूया आपण किचनमध्ये लावून कसं दिसतंय आपलं डेकोरेट.
थांब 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 इकडे जरा.
सुरुवात केली दिवाळीची. थांब रुद्र.
थांब याला लाव.
तर किचनमध्ये लावलंय, खूप छान दिसतंय, खरंच मस्त वाटतंय एकदम. लहान साईज आहे पण हां ठीक आहे, कारण का जास्त पण मोठी म्हणजे एवढं चांगलं दिसलं नसतं, जास्त मोठं बोर्ड लावल्यासारखं व्हायचं. तर तेवढंच नाजूक ठीक आहे. मला तर आवडलं, तुम्हाला आवडलं की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा.